भारत के सभी राज्यों की खबर, khabar S N S news channel पर। खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, एस एन एस न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात ज्ञानेश्वर झुमनाके यांची रिपोर्ट.
चिमूर तालुक्यातील नेरीजवळील तलोदी वनक्षेत्र अंतर्गत नेरी क्षेत्रातील सावरगाव कारघाट चिखलापार खरकाडा शेतशिवारातील नाल्याच्या अगदी लागूनच तसेच नाल्यातील मुख्य मार्गावरील आंबे, साग, आजन, नीम आदीसह इतर अनेक झाडांची वन विभागाच्या नियमांना बगल देत कंत्राटदाराने अमानुष कत्तल केली आहे. सदर कत्तल ही एक महिना पूर्वीपासून सुरू आहे. सदर प्रकरणी दोषीवर कारवाई व्हावी आणि वन विभागाच्या कोणत्या अधिकाराची कंत्राटदारासोबत साठगाठ आहे याची सखोल चौकशी करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी, यासाठी प्रहार सेवक प्रवीण वाघे यांनी वन विभागाच्या उपस उपवनरक्षक वन विभाग ब्रह्मपुरी यांच्या कार्यालयात सहा मार्चला निवेदन सादर केले आहे.